नारायणगाव वारुळवाडी ते सावरगाव चिंचोली या राज्य महामार्गावर वारुळवाडी ग्रामपंचायतच्या समोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेमध्येच अनधिकृतपणे भिंत बांधून अतिक्रमण करण्यात आले. हे अतिक्रमण ग्रामोन्नती मंडळाने केले असल्याचा आरोप सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्य अध्यक्ष रमेश शिंदे व माजी ग्रामपंचायत सदस्य भाऊ वारुळे यांनी केलंय. अशा प्रकारे बेकायदेशीरपणे व अनधिकृतपणे केलेले बांधकाम तात्काळ थांबवून अतिक्रमण हटवावे अशी मागणी वारुळे व मेहत्रे यांनी केली आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता डी पी रायकर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामोन्नती मंडळाला नोटीस बजावली असल्याचे सांगितले. संरक्षण भिंतीच्या अतिक्रमणाचा हा नेमका काय प्रकार आहे याबाबत प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. अशा पद्धतीने वारुळवाडीच्या या रस्त्यालगत किंवा ग्रामपंचायतीच्या समोर रस्त्याच्या हद्दीमध्येच पी डब्ल्यू डीच्या हद्दीमध्ये बांधकाम चालू आहे, काय सांगाल?
पत्रकार, हे जे बांधकाम जे आहे हे जवळजवळ असं दिसतंय की पी डब्ल्यू डीच्या हद्दीमध्ये आहे.
हां
हे जे बांधकाम म्हणजे वॉल कंपाऊंड आहे हे पाठीमागे हटवण्यात यावे, कारण हे जर असं रस्त्यामध्ये जर आलं तर भविष्याच्या काळात म्हणण्यापेक्षा लगेचच या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे.
हां
आणि अपघात जर झाला तर एखाद्या नागरिकाचा जीव जाऊ शकतो. लहान मुलं येतात, इथं शाळा शाळा आहे जवळ, शाळेचं गेट आहे, त्यामुळे शाळेला जाताना विद्यार्थ्यांची संख्या आता पूर्वीपेक्षा जास्त वाढलेली आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यांची संख्या जास्त वाढल्या असल्याच्या कारणामुळं या ठिकाणी गर्दी जास्त असते. या ठिकाणी इकडून हा नेवकर पुलावरून लोक येतात, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इकडचा नेवकर पुलावरून. आणि हे जे वॉल कंपाऊंड आहे पत्रकार, दोन्ही पण तुम्ही पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे, वारुळे साहेब आहेत, आपले वाजगे साहेब आहेत. तर हे वॉल कंपाऊंड एक नागरिक, वारवाडीचा नागरिक या नात्याने सांगू इच्छितो की हे वॉल कंपाऊंड पाठीमागे हटवण्यात यावे, म्हणजे जेणेकरून रस्त्याला जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना जाणाऱ्या येणाऱ्यांना
कारण लाईटीचा ब पण खांबजोकी देखील मागे आणि पूर्वीची जी भिंत आहे बरोबर
हा हा ती पाठीमागे ती पाठीमागे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे
अतिक्रमण कोणी केले काय सांगाल तुम्ही?
आता ते अतिक्रमण म्हणजे आता ही संस्था आहे, संस्था आहे संस्था आहे तिथं वैयक्तिक कोणी नाही ना, नाव घेता येत नाही ना आपल्याला, वैयक्तिक असं कोणाचं नाव घेऊ शकत नाही, ते संस्था आहे
संस्थेत आहेत. संस्थेने काळाची गरज आहे त्यांना.
कोणती संस्था आहे?
काय सर, ऐका ना,
ही जी आर पी संदेश वारवाडी नारायणगावची शैक्षणिक संस्था असं, बरोबर. तर हे पाठीमागे हटवणं अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
नाही रस्ता आहे ना थोडी आता काय गोष्टी, रस्ता जर थोडा जर मोठा झाला अपघात होऊ शकतो, काही गोष्टी हो होऊ शकतो.
होऊ शकतो आणि झाला तर एखाद्याचा गरीबाचा जीव जाऊ शकतो, गरीब प्राण कोणी काय, हा, माणसाची हानी होऊ शकते.
झाला तर गरिबाचा जीव जा- जाऊ शकतो. म्हणून आहे ना आम आमचं असं आहे, आता दुधावर का आहे ना दूध डेअरीला जातात माणसं, काही गोष्टी गावामध्ये लहान मुलं शाळेला जातात, हा मुलांची हा त्याकरता थोडं कंपाऊंड जर पाठीमागं जर घेतलं काय
आणि शाळेची संख्या मुलांची खूप वाढलेली आहे, पूर्वीसारखे राहिलेली नाही. अहो घ्यायलाच पाहिजे, पूर्वीचे जे वॉल कंपाऊंड तिथपर्यंत घ्यायला काय अडचण आहे असं?
मुळातच ही पीडब्ल्यू डीची जागा आहे आणि त्याच्यात अतिक्रमण झालेलं आहे.
हो,
त्याच्यामध्ये अतिक्रमण आहे, बरोबर, उघड उघड दिसतंय, हे सत्य आहे अगदी. अहो, सत्याला काय मारा नाही काय?
तुम्ही वारुवाडीतील एक सजग नागरिक आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात.
हा,
बरोबर आहे.
काय सूचना कराल तुम्ही या अतिक्रमण धारकांना?
जे जे अतिक्रमण आहे ना लवकरात लवकर पाठीमागं हटवण्यात यावे अशी आमची एक नम्र विनंती आहे.
आमचं
आणि जर नाही हटवलं तर मग थोडंफार त्याच्यावरती काहीतरी आपलं आणखीन आणखीन कारवाई म्हणण्यापेक्षा याच्यावरती आणखीन एक
कारवाई.
आंदोलन.
पाहिजे असं.
पत्रकार साहेब, अजून असं एक म्हणणं आहे, इथे डेरे वस्तीत मिरची काटपच्या समोर कॉलेज रोडला जो रोड जातो तिथे स्पीड ब्रेकरची गरज आहे की नाही तुम्ही सांगा मला.
शाळेच्या गेटवर आहे, तिथे आहे, गावातून रस्ता येतो.
इथे नेवकर पुलावरून येत आहेत लोक, इकडनं जातात भरधाव वेगात, ते टुक्कर काठी जात आहे.
मग आपण वारुवाडी ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहात. वारुवाडीच्या ग्रामपंचायती समोर ज्या प्रकारे भिंत बांधण्यात येत आहे त्याबद्दल काय सांगाल?
ती जी भिंत बांधली जात आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने बांधली जात आहे. खरं तर ही जी भिंत बांधली ही कुणालाही मान्य नाही. कारण ज्यावेळेस रस्ता रुंदीकरण झालं त्याचं एकमेव कारण होतं की शाळेतल्या विद्यार्थ्यांना किंवा इतर जे सामान्य नागरिक आहे यांना कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये किंवा मध्ये जे दोन तीन अपघात झाले, दोन तीन लोकांना आपले प्राण गमावं लागले, ह्यापासून लोकांचं संरक्षण व्हावं म्हणून आपण आमदारांका पाठपुरावा करून तो रस्ता मोठा करून घेतला. आणि तो रस्ता मोठा करीत असतानाही ग्रामोन्नती मंडळाचे जे काही पदाधिकारी आहे, ठराविकच, म्हणजे सर्वांचा त्याला विरोध नव्हता, ठराविक एक दोन पदाधिकारी पदाधिकारी सोडले तर बाकीचा कोणताही तो रस्ता रुंदीकरणाला विरोध नव्हता. परंतु यांनी आपल्या मनमानी कारभार करायचा, भविष्यातला कोणताही विचार करायचा नाही. आणि आता आपण बघतोय की रस्ता आता अतिशय चांगला झाला, मोठा झाला आणि त्या ठिकाणी अनधिकृत अनधिकृतपणे ती भिंत बांधायची काही गरज नाही. ॲक्च्युली सगळ्यात जास्त रहदारी त्या शाळेची, एक पाच सहा हजार विद्यार्थी रोज त्या रस्त्यावरून अप डाऊन करतात. त्यांचे पालक असतील, महिला वर्ग असेल, मुलांना सोडण्यासाठी नेण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतो आणि त्यांना हे करून साध्य काय करायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या माझं तर त्यांना प्र आव्हान आहे की त्यांनी खुले सांगावं का आम्हाला बुवा ती भिंत.